म्युच्युअल फंडात गुंतवणूक म्हणली की बऱ्याचदा केवळ मुलांचं उच्च शिक्षण किंवा निवृत्तीच्या नियोजनाचाच तितका विचार केला जातो. ही दोन्ही उद्दिष्ट महत्त्वाची असली तरी रोजच्या धकाधकीच्या आयुष्यातून सुटका करून घेण्यासाठी एखादी डोमेस्टिक ट्रिप, फॉरेन ट्रिप करायची असेल किंवा आणखी पुढे जात थेट world tour करायचं स्वप्न असेल तर त्याचंही नियोजन SIPद्वारे करता येऊ शकतं की. कसं, जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. म्युच्युअल फंड्स हा विषय केंद्रस्थानी ठेवत भूषण वाणी यांच्यासोबत वेगवेगळ्या गुंतवणूक पर्यायांविषयी funda mutual fundacha या आपल्या पॉडकास्टमध्ये आपण चर्चा करतो. Crescent या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे ते संचालक आहेत. हॅलो भूषण, कसे आहात तुम्ही?
हॅलो निरंजन, मस्त मजेत. तुम्ही कसे आहात?
मी मजेत आहे आणि मला वाटतं की तुमची सतत फिरती सुरू आहे, डोमेस्टिक आणि फॉरेन पण, तर आजचा आपला विषय तोच आहे.
अगदी योग्य विषय छेडलाय निरंजन, कारण मला घरातून कायम ह्याच्या बाबतीत प्रेशराईज केलं जातं आणि आपण भारतात राहतो, आपण खूप सोशल आहोत, सोशल कनेक्टेड आहोत, तर फिरणं हा अविभाज्य अंग आहे. खर्च करणं हे भारतीयांचं कायम स्वप्नच राहिलेलं आहे आणि तो खर्च योग्य माध्यमातून व्हावा, योग्य ट्रिपद्वारे व्हावा, जीवनाचा आनंद घेता यावा, याच्यासाठी इन्व्हेस्टमेंट आणि त्याचा पॉडकास्ट, वाह, अतिशय छान विषय.
येस, आपण सुरू करूया. गुंतवणूकदारांनी पर्यटन या इन्व्हेस्टमेंट गोलचा सिरियसली विचार करायला हवा का? तसा विचार केला जातो का?
आपण कायमच गुंतवणूकदार, आलेल्या नवीन गुंतवणूकदारांचं प्लॅनिंग करताना प्रत्येक फायनान्शियल गोल हा का महत्त्वाचा आहे, किंबहुना त्याचं महत्त्व कसं प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. म्हणजे आपण निरंजनजी एक गोल शीटच तयार केलं आहे. म्हणजे आपण प्रत्येक इन्व्हेस्टरकडून ते भरून घेतो, ज्याच्यात आपण साधारण 25-30 फायनान्शियल गरजांचा विचार केलेला आहे. ह्याच्या व्यतिरिक्त कोणाचा 31वा फायनान्शियल गोल हा असू शकतो, परंतु आम्ही तेच सांगतो की हे गोल्स व्यवस्थित सिरियसली बघा, त्यानंतर ह्या गोल्सला प्रायोरिटी द्या. म्हणजे आपण प्रायोरिटी द्या असं सांगताना आपण त्या गोलशीटमध्ये 1 to 3 year, 3 to 5 year, 5 to 7 year, 7 year to 10 year, 10 year and above असे कॉलम्स घातलेले आहेत. आता इथे प्रत्येक ड्युरेशनला जर मी मला family tour, family tour, family tour असं जर लिहून ठेवलं तर ह्याचा अर्थ माझं 1 ते 3 वर्षाच्या अंतरातलं गोल आहे जिथे मला फॅमिली टूर करायची आहे, 3 ते 5 वर्षाच्या अंतरातलं गोल आहे जिथे मला फॅमिली टूर करायची आहे, 5 ते 7 वर्षाच्या अंतरातलं गोल आहे जिथे मला फॉरेन टूर करायची आहे, 7 ते 10 वर्षांच्या अंतरातलं गोल आहे जिथे मला world टूरचं प्लॅनिंग करायचं आहे. असं प्लॅनिंगची विभागणी किंबहुना माझं पूर्ण ट्रॅव्हल प्लॅन तयार होऊ शकतो.
एक म्हणजेच गुंतवणूकदारांनी इन्व्हेस्टमेंट गोलचा सिरियसली विचार करायला हवा का? तर डेफिनेटली करायला हवा, कारण गोलशिवाय इन्व्हेस्टमेंट नाही आणि इन्व्हेस्टमेंट योग्य पद्धतीने केली तरच गोल अचीव होऊ शकतात. हे वायसा वर्सा आहे, लक्षात घ्या. सो म्हणून गोलचा विचार हा सिरियसली व्हायला हवा. तसा केला जातो का? तर हार्डली पर्सेंटेज आहे निरंजन, कारण आपण आत्ता आत्ता जागरूक इन्व्हेस्टर म्हणून तयार व्हायला लागलोय. म्युच्युअल फंड सही है या कॅम्पेनने बरेच भारतीय इन्व्हेस्टर पुढे आणलेत, किंबहुना इन्व्हेस्टमेंटचा विचार करायला लोक लागली आहेत. अजूनही खूप काम होणं शिल्लक आहे. आपण मागे आकडेवारी डिस्कस केली होती, 140 कोटी पॉप्युलेशनमध्ये 4 कोटी 79 लाख युनिक पॅन आहेत जे आत्ता इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडच्या माध्यमातून करतायत. साधारण 7.5 ते 8 कोटी लोक इन्कम टॅक्स पेयर आहेत. म्हणजे अजूनपर्यंत म्युच्युअल फंड इंडस्ट्रीने 8 कोटी लोकांना देखील टॅप केलेलं नाही जे ॲक्च्युअल इन्कम टॅक्स पेयर आहेत. सो पल्ला खूप मोठा आहे निरंजन. इन्व्हेस्टमेंट गोलचा सिरियसली विचार व्हायला हवा आणि तसा केला जातो काही पर्सेंटेज ऑफ इन्व्हेस्टरकडून, कारण इन्व्हेस्टमेंट करताना बरीच लोकं शॉर्टकटचा वापर करतात आणि मला थोड्या कालावधीत अति जास्त परतावा कसा मिळेल याचा विचार करतात आणि त्यामुळेच त्यांचा फायनान्शियल गोल प्लॅनिंग हे कधीही तयार होत नाही, किंबहुना ते चांगली वेल्थ क्रिएट करू शकत नाही. त्यामुळे या प्रश्नाचा सार देताना फायनान्शियल गोलचा सिरियसली विचार करा, गोलशीट स्वतःचं बनवा, त्याप्रमाणे फॉलो करून इन्व्हेस्टमेंट करा, ते डिसिप्लिन ठेवा आणि योग्य वेल्थ क्रिएट करा. पर्यटनाचा आनंद देखील तुम्हाला आयुष्यात नक्की घेता येईल आणि तो रेग्युलरली घेता येईल, ती डोमेस्टिक ट्रिप असेल किंवा फॉरेन ट्रिप असेल.
अगदीच. डोमेस्टिक ट्रिप ही बऱ्याचदा आवाक्यात असते, पण फॉरेन ट्रिप ही स्वप्नवत असते, कारण त्याचा खर्च मोठा असतो. त्याच्यामुळे SIPच्या माध्यमातून फॉरेन ट्रिपची तजवीज जर करायचं म्हणलं तर किती वर्षांचा इन्व्हेस्टमेंट गोल हा साधारण असायला पाहिजे?
थोडंसं करेक्ट करतो निरंजन तुम्हाला इथे, कारण डोमेस्टिक ट्रिप स्वस्त आहे हा <laughs> बहुतेक जणांचा गैरसमज आहे. तसं ते अजिबात नाही आहे, कारण जर मला डोमेस्टिक ट्रिप स्वस्त करता येऊ शकते ऑफकोर्स, पण ती जर मला let's say केरलाला जायचं आहे आणि मला फ्लाईट घ्यायची आहे तर नक्कीच ही फ्लाईट स्वस्त नाही आहे डोमेस्टिकचा विचार करता. सो प्लॅनिंग हे गरजेचं आहे. म्हणजे स्वस्त महाग म्हणण्यापेक्षा आपल्याला प्लॅनिंग करणं हे गरजेचं आहे असं माझं मत आहे. आता मला SIPच्या माध्यमातून तजबीज करायची आहे, मग ती फॉरेनची ट्रिप असेल किंवा डोमेस्टिक ट्रिप असेल, तर किती वर्षांचा कालावधी असावा? Let's say मला बाबा आपण केरळाचं एक्झाम्पल घेतलं, पुढच्या 2 वर्षानंतर केरळ फिरायला जायचं आहे. आता बऱ्याचदा असं होतं निरंजन पर्यटनाच्या बाबतीत की बाबा मी ग्रुप टूर बरोबर टूर करतो जेणेकरून माझा खर्च हा कमी होईल, किंबहुना ग्रुप बरोबर आनंदही घेता येईल. मी पर्सनल पॅकेज टूर करत नाही कारण खर्च जास्त लागतो. आता ह्या दोन गोष्टींचा जर विचार केला तर जनरली ग्रुप टूरचे स्वतःचे काहीतरी फायदे आणि तोटे आहेत आणि पर्सनल टूरचे स्वतःचे फायदे तोटे आहेत. पण मेनली विचार करताना आपण तेवढे पैसे पर्सनल टूरवर देऊ शकत नाही, म्हणूनच आपल्याला ग्रुप टूरला जायला लागतं, ही प्रायोरिटी दिसते. तर असं न करता मी जर योग्य SIPचं प्लॅनिंग केलेलं असेल, माझी 2 वर्षानंतरची टूर आहे तर त्या पद्धतीचा फंड निवडून, किंबहुना आता बाजारात एखाद दोन फंड फक्त ट्रॅव्हल प्लॅनसाठीचे सेपरेट फंड असे फंड देखील आलेले आहेत. ओके, तर तसा विचार करून त्या ड्युरेशनपुरती SIP अशी SIPच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करावी, म्हणजे माझा तो गोल अचीव होईल आणि माझी डोमेस्टिक ट्रिप कंप्लीट होईल. ॲट the same time माझी 5 वर्षानंतरची फॉरेन ट्रिप आहे, तर आजपासून मी इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली आणि पहिली फॉरेनची ट्रिप माझी 5 वर्षानंतरची होणार आहे. तर त्या कालावधीपर्यंत इन्व्हेस्टमेंट करत राहा, म्हणजे तुमचा एक कॉर्पस चांगला तिथे साठलेला असेल. जर काही थोडाफार शॉर्टफॉल पडेल तर तो आपल्याला त्यावेळी सहज मॅनेज करता येणं शक्य होईल, जर तो छोटा शॉर्टफॉल असेल तर. सगळेच पैसे मॅनेज एका वेळी करणं थोडंसं अवघड आहे आणि बऱ्याचदा लोक वेगवेगळी कर्ज घेऊन सुद्धा हे काम करत असतात. तर ते तसं न करता योग्य इन्व्हेस्टमेंटच्या प्लॅनिंगमधून ते होऊ शकतं. तर 5 वर्षांच्या कालावधीत रेग्युलर कन्सिस्टंट इन्व्हेस्टमेंट करून आपण फॉरेन टूरला किंवा फॉरेनची ट्रिपचं प्लॅनिंग हे नक्की करू शकतो.
तुम्ही एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आत्ता मेन्शन केलात, कर्जाचा. तर बऱ्याचदा परदेशी सहलींसाठी कर्ज घेण्याला किंवा फ्लाईट, हॉटेल असं सगळं बुकिंग क्रेडिट कार्डद्वारे फटाफट स्वाईप करण्याला अनेक जण पसंती देतात. तर तुम्ही कसं बघता याकडे?
मी माझंच एक्झाम्पल आत्ता देईल निरंजन. रिसेंटली मी सिंगापूर टूर ही करून आलो. मी पर्सनल पॅकेज घेतलेलं होतं ODC holidays या कंपनीकडून, जे माझे क्लायंटच आहेत श्रीनिधी एकबोटे म्हणून. तर पर्सनल पॅकेज घेताना प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींची काळजी त्यांनी घेतलेली होतीच. आता जाणं येणं, तिथे राहणं, खाणं पिणं, तिथल्या सगळ्या ट्रॅव्हल्सच्या गोष्टी किंवा तिथे ज्या ज्या लोकल गोष्टी आम्ही तिथे युनिव्हर्सल स्टुडिओ म्हणून आहे तर तिथे आम्ही गेलो तर तिथल्या सगळ्या खेळण्यासाठीच्या गेम्स, या प्रत्येक गोष्टीची मांडणी करण्यात आलेली होती, किंबहुना त्या प्रत्येक बारकाव्यांचा विचार करण्यात आलेला होता. आता हे सगळं करताना मी स्वतः क्रेडिट कार्ड वापरलेलं होतं, परंतु मी ते क्रेडिट कार्ड वापरलं तरीही ते पुढच्या महिन्यात त्याचं बिल कसं भरलं जाईल याची शाश्वती मला होती. ते बिल मी पुढची 36 महिने किंवा 12 महिने किंवा 18 महिने चालवणार नाहीये याची मी पूर्ण काळजी घेणार होतो, किंबहुना तशी तजबीज मी केलेली होती. आणि जर मग मला 45 दिवसांचं क्रेडिट हे वापरता येतंय, तेवढे 45 दिवस माझे पैसे अगदी लिक्विड फंडमध्ये जरी राहिलेत आणि मला त्याच्यावर 6% वार्षिक परताव्याने काही पैसे आलेत, तर मे बी माझ्या ट्रिपमधल्या अर्ध्या ते एक दिवसाचं प्लॅनिंग होतं. लक्षात घ्या, किती छोटी गोष्ट आहे, पण ह्या पद्धतीने जर मी प्लॅनिंग करत असेल तर क्रेडिट कार्ड वापरायला काहीच हरकत नाही आहे. किंबहुना क्रेडिट कार्डचं शॉर्ट टर्म कर्ज असं आपण त्याला म्हणू शकतो, ते घ्यायला काहीच हरकत नाही. पण जर मी 45 दिवसांनी माझं बिलिंग सायकल आहे आणि त्या दिवशी माझ्याकडे भरायला पैसे नाही आहेत, अशी जर माझी अवस्था असेल किंवा अशी जर असती आणि मी क्रेडिट कार्ड वापरलं असतं किंवा कर्ज घेतलं असतं क्रेडिट कार्डचं, तर ते मात्र चुकीचं आहे. कारण 30-30, 35-35, 36-36% त्याच्यावर व्याज आकारलं जातं आणि ह्या व्याजाच्या विळख्यात लोक अडकतात. किंबहुना एका कार्डचं कर्ज फेडायला दुसरं कार्ड अप्लाय करतात, तिथून कार्ड अलाव करून घेतात, लिमिट सँक्शन करून घेतात, मग त्या कार्डचे पैसे भरतात. हे सगळं, ह्या सगळ्या घटना ह्या इंडियात घडतात आणि असं होऊ नये म्हणून SIP टूरसाठीची SIP हे योग्य प्लॅनिंग आहे आणि ते नक्की करा. क्रेडिट कार्ड स्वाईपला जास्त प्राधान्य देऊ नका. क्रेडिट कार्ड हे वाईट नाही आहे, पण वेळेत जर आपण बिल भरलं तर, अदरवाईज ते आपल्याला संपवू शकतं, आपल्या ॲसेटला संपवू शकतं.
अगदीच, म्हणजे क्रेडिट कार्ड हे जाणीवपूर्वक आणि योग्य प्रकारे वापरलं पाहिजे. आणि जर मोठी ट्रिप करायची आहे तर तुम्ही 3 वर्ष 5 वर्ष अशी SIP करून ती तुम्ही एन्जॉय करू शकता, कारण त्याचं सगळं नियोजन, आर्थिक नियोजन हे तुमच्याकडे असल्यामुळे ते टेन्शन डोक्यात राहणार नाही काही.
नक्कीच निरंजन.
फॉरेन ट्रिपबद्दल बोलतोय आपण, त्याच्या पलीकडे जाऊन world tour करायचे म्हणजे बाबा एखाद दोन देश नाही तर एक 20 देश, 25 देश, 50 देश फिरायचं स्वप्न आहे, तर हे सामान्य मध्यमवर्गीय गुंतवणूकदारांच्या आवाक्यात येऊ शकणारं स्वप्न आहे का?
आता सारखं world tour world tour Niranjan तुम्ही करताय, मला असं जाणवतंय तुमच्या बोलण्यातून की हे तुमचंच फार जवळचं स्वप्न आहे आणि त्याच्यासाठीची SIP तुम्ही आमच्याकडे काही केलेली नाहीये, तर आधी ती करा.
राईट.
ओके, म्हणजे पुढच्या साधारण 8-10 वर्षात तुम्ही एक 10 देश फिरू शकाल, 15 देश फिरू शकाल, अशी तजबीज आपण SIPच्या माध्यमातून करूयात. कारण तुम्ही काय किंवा मी काय, आपण दोघंही सामान्य मध्यमवर्गीयच आहोत. कष्ट करून पुढे जाण्याचा विचार आपल्या मनात कुठेतरी आहे आणि ते प्रामाणिक मेहनत आपण घेतोय.
आणि ही जर प्रामाणिक मेहनत आपण घेतोय तर ती घेताना शरीर हे देखील कुठेतरी थकत असतं, ब्रेन हा कुठेतरी थकत असतो आणि त्याला विश्रांतीचीही नक्की गरज असते. आणि त्याला जर world टूरचं साधन मिळालं तर नथिंग लाईक it. So जर 10 वर्षांचं उत्तम SIPचं प्लॅनिंग केलं आणि जर एक चांगली रक्कम जमा झाली तर एक उदाहरण म्हणून आपण घेऊयात की मी एक let's say 5,000 रुपये महिन्याची SIP किंवा 10,000 रुपयाची महिन्याची SIP ही पुढची 10 वर्ष कंटिन्युअसली चालवलीत तर माझ्या खिशातून किती पैसे जमा होणार आहेत? वर्षाचे 1,20,000, 10,000 रुपये कन्सिडर केलेत तर 10 वर्षात 12 लाख रुपये. आणि समजा 10 वर्षात त्याचं व्हॅल्युएशन 30 लाख रुपये झालं तर माझा त्या 30 लाखांमध्ये, म्हणजे मला 30 लाख काही लगेचच पहिल्याच वर्षी खर्च करायला लागतील 11व्या वर्षी असं होणार नाही आहे. पहिली world tour समजा मी अगदी 15 दिवसाचं प्लॅनिंग केलं आणि मला 8 ते 10 लाख रुपये लागलेत, ओके, किंवा 12 लाख रुपये लागलेत, तर राहिलेले पैसे तिथे शिल्लक राहणार आहेत. पुढे माझी 10,000 रुपयांची SIP continue राहणार आहे. ती जरी राहणार नसली, पुढचं माझं नेक्स्ट कंट्रीचं फिरण्याचं प्लॅनिंग हे 2 वर्षानंतरचं असेल असं मी करू शकतो. जर मला 10व्या वर्षानंतर दर वर्षाला एक फॉरेन टूर करायची आहे, एक world टूरमधला एक किंवा 2 देश फिरायचे आहेत, तर त्या प्रपोर्शनेट आजपासूनच मला इन्व्हेस्टमेंटचा विचार करणं गरजेचं आहे. जर ती SIP मी 20, 25, 50 हजार रुपये महिन्याची सुरू केली आणि तेवढा कॉर्पस जर मी जमा केला, आता अगदीच सुरुवातीला लगेचच 50,000 रुपयाची SIP world टूरसाठी असं म्हणलं तर मनात थोडंसं धस्स व्हायला होतं, परंतु जर टप्प्याटप्प्याने मी त्या रकमेवर पोहोचलो, पुढच्या येणाऱ्या 3-5 वर्षात अगदी मी 40-50 हजारांपर्यंत जरी मासिक माझी SIP माझ्या world tour प्लॅनिंगच्या अर्थाने पोहोचू शकलो तर माझ्या मते 10 पासून 20 वर्षापर्यंत एक एक देश करत किंवा 2-2 देश करत आपलं world टूरचं स्वप्न, सामान्य कुटुंबांचं, मध्यमवर्गीयांचं world टूरचं स्वप्न हे नक्की पूर्ण होऊ शकतं. कारण इंडिया लँड ऑफ ऑपॉर्च्युनिटी नक्की आहे. साधारण 6 ते 7% इन्फ्लेशनचा रेट आणि तेवढाच ग्रोथचा रेट, कंट्रीचा इकॉनॉमीचा ग्रोथचा रेट पाहता 12 ते 15% परतावा हा साधारण फंड हे देऊ शकतात. तर ह्या अर्थाने जर मी इन्व्हेस्टमेंट करून ती लाँग टर्म ठेवली आणि दर वर्षाला 10 वर्षानंतर 1-2 देश फिरण्याचं प्लॅनिंग केलं तर सामान्य कुटुंब, मध्यमवर्गीय कुटुंब यांच्या आवाक्यात world tour ही येऊ शकते.
अगदीच. सो मग मुलांचं फॉरेन शिक्षण आणि आई वडिलांचं फॉरेन पाहणं अशा दोन उद्दिष्टांची सांगड घालता येऊ शकते साधारण जर 10 ते 12 वर्षांचा इन्व्हेस्टमेंटचा कालावधी असेल, गोल असेल तर?
निरंजन, सगळेच प्रश्न तुमच्या वयाला फिरतायत असं मला वाटतंय, तर हे दोन्ही शक्य आहे. ओके, म्हणजे फॉरेनचं शिक्षण, उद्या त्याला मीडियात मोठं शिक्षण घ्यायचं असेल आणि त्याला मास मीडियामध्ये काही करायचं असेल, तुमचं तसं काही स्वप्न असेल किंवा तुम्हाला त्यालाच मोठी कंपनी घालून द्यायची असं काही त्याचं प्लॅनिंग तुम्ही करू इच्छिता आणि त्या प्रकारचं त्याला शिक्षण द्यायचं आहे, तर त्याची डेफिनेटली आजपासून SIP 10 वर्षांची ही झाली पाहिजे. आणि एकदा ती SIP झाली आणि ते उद्दिष्ट आपण साध्य केलं आणि तो त्या शिक्षणाला तिथे पोहोचला, त्याने ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आणि त्याच्या कंप्लीट झालेल्याच्या दिवशी आईबाबांना तिथे बोलवण्यात आलं, किंबहुना तो सगळा दिवस देखणा दिवस त्यांच्या डोळ्यांनी त्यांना बघायचा आहे, असं जेव्हा करायचं आहे म्हणजेच फॉरेनला पोहोचायचं आहे, तर ह्या दोघांची सांगड ही एकत्र घालता येईल आणि त्यावेळी तेही स्वप्न साकारता येईल की 15 दिवस मला त्या कंट्रीमध्ये त्या मुलाबरोबर फिरायचं आहे, त्याच्याबरोबर राहायचं आहे, तो आनंद घ्यायचा आहे, कुटुंब म्हणून तो आनंद घ्यायचा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करणं शक्य आहे, परंतु त्याला जोड SIPची आणि चांगल्या फंडाची ही नक्की हवी.
परफेक्ट. सो भूषण, तुम्ही फॉरेनला फिरत असता वारंवार, तर परदेशी राहणं, खाणं पिणं हे अत्यंत खर्चिक असतं. तर यावर बचतीच्या तुमच्या अनुभवातून आलेल्या काही टिप्स आपल्या सगळ्या लिस्नरसाठी सांगाल का?
सो बेसिकली कसं आहे निरंजन, जेव्हा तुम्ही फॉरेन टूर करता तेव्हा बचत हा खरंच विचार करावा का, तर म्हणजे काही अंशी करावा डेफिनेटली. याचं कारण असं आहे की समजा मला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे फॉरेनमध्ये. आता तुम्ही बरेच फॉरेन देश फिरलात असं मला म्हणालात, पण मी काही बरेच फिरलेलो नाही आहे. मी ग्रीसला गेलो आहे, सिंगापूरला गेलो आहे, अजून एक दोन कंट्रीमध्ये गेलेलो आहे. युरोपातला एक देश स्लोव्हेनिया नावाचा देश फिरलो आहे मी. तर आता हा स्लोव्हेनिया देश जेव्हा मी फिरलो ना निरंजन, 2018 साली, मला चांगलं आठवतंय, 225 केव्ज आहेत तिथे.
बर.
ओके, ह्यातल्या 43 केव्ज या बघणं अलाउड आहे, आम्ही त्यातली एक बघितली. ओके, आता इथे जाणं कसं सोपं होतं बघा, तर तिथला ट्रॅव्हल जो होता, तिथली मेट्रो, तिथलं ट्रॅव्हल हे इतकं इझी वातावरणात आणि अतिशय कमी खर्चिक. म्हणजे इथेच जर मी स्पेशल वाहन केलं असतं आणि पैसे दिले असते तर मला माझ्या माझ्या world टूरमधला किंवा माझ्या परदेशी फिरण्यामधला मोठा पैसा मोजायला लागला असता. तर हे जर मला करणं शक्य आहे आणि इथे माझे पैसे वाचतायत तर ते मी का नाही करायचं? आणि सगळ्या मित्रांना आणि लिस्नर्सना मला हेच सांगणं आहे की ह्या गोष्टी तिथे व्यवस्थित अवेलेबल आहेत, म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट व्यवस्थित अवेलेबल आहे. तर आपण ज्या ज्या देशात जात असू तिथल्या पब्लिक ट्रान्सपोर्टची व्यवस्थित आधी माहिती घ्या आणि जिथे जिथे आपल्याला पब्लिक ट्रान्सपोर्टने कमी पैशात किंबहुना स्वस्तात किंबहुना न खर्च करता जाणं शक्य आहे. म्हणजे मला आत्ता चांगलं आठवतंय, सिंगापूरला जेव्हा गेलो तर सँटोसा ठिकाणी आम्ही जेव्हा गेलो होतो तिथलं पब्लिक ट्रान्सपोर्ट पूर्ण फ्री होतं. सो बस ए बस बी एवढं चेंज करून आम्हाला फिरता येणं शक्य होतं, जिथे माझा एक रुपयाही जाणार नव्हता. तर ते 2 दिवस मी लिटरली कुठलंही प्रायव्हेट ट्रान्सपोर्ट वापरलं नाही आणि प्रत्येक ठिकाणी मी त्या पब्लिक ट्रान्सपोर्टने फिरलो. तर माझा अनुभव हेच सांगतो की एक तर पब्लिक ट्रान्सपोर्ट योग्य विचार करा, दुसरं राहण्याचा खर्च. आता मला फॉरेनमध्ये जाऊन खूप मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये राहायचं आहे, 7 स्टार हॉटेलमध्ये राहायचं आहे, हे जर माझं स्वप्न असेल तर ते मी तसा खिसा गरम हा ठेवला पाहिजे आणि तेवढी मोठी SIP केली पाहिजे, तर ते शक्य आहे. पण जर तसं नसेल आणि माझी SIP छोटी असेल, माझ्याकडे तेवढी कमी रक्कम असेल, तर मी आपल्या रिलेशनच्या पोटी तिथे आपल्याला कोणी ओळखीचं मिळतंय का, ज्यांचा आपल्याला मे बी बंगलोमधले 2 रूम आपल्याला एक 8 दिवस, 5 दिवस, 10 दिवस जो काही कालावधी आपण तिथे राहणार आहोत तर तो मला रेंटने मिळतोय का, किंबहुना तो रिलेशन पोटी आणखीन काही स्वस्तात मिळतोय का, किंवा पैसे न देता मिळतोय का, असा जर मी विचार केला आणि तिथे जर मी राहिलो तर माझे पैसे हे वाचणार आहेत आणि त्याचा मला योग्य त्या राहिलेल्या पैशांचा वापर हा करता येणार आहे, तर हे देखील शक्य आहे. आता राहिलं खाण्यापिण्याच्या बाबतीत, आता खाणं पिणं आणि फॉरेन हे थोडंसं अवघड गणित आहे असं माझा तरी अनुभव सांगतो. म्हणजे मी युरोपात स्लोवेनियाला गेलो होतो तर लिटरली निरंजन, मी नॉनव्हेज खात नाही, यामुळे मला प्रचंड त्रास झाला आणि आजही माझी ती टेस्ट नाही किंवा मी आजपर्यंत कधी खाल्लेलं नाही आहे. तर ती 8 दिवस मी लिटरली खाकरा बाकरवडी ह्याच्यावरच होतो. आता हे 8 दिवस रोज खाकरा बाकरवडी खाऊन कंटाळा झाला. म्हणजे मी मुंबईत उतरल्या उतरल्या आईला फोन केला, कारण मिसेस आणि मुलगा बरोबर होते, त्यामुळे आईला सांगणं अपेक्षित होतं की आमटी भात भाजी पोळी तयार पाहिजे, <laughs> घरी आल्यानंतर मी आंघोळ करण्यापूर्वी ताटावर बसणार आहे. सो तर हा त्रास होतो थोडासा, परंतु ज्यांना परदेशी खाणं शक्य आहे किंवा ज्यांना जे कुठल्याही वातावरणात तिथल्या वातावरणाशी जुळवून घेऊन तो आहार घेऊ शकतात, हे ज्यांना शक्य आहे त्यांना मे बी तिथले बरेच हॉटेल्स किंवा छोटे छोटे कॅफेज ज्याला आपण म्हणूयात आहेत, जिथे त्यांना चांगला उत्तम फूड मिळू शकतं. आता इथे पैसे कसे वाचवू शकतात परत, तर जसं आपण मगाशी म्हटलं की राहण्याची आपली कुठे बाहेर अशी व्यवस्था होतीये की जिथे मला 2 रूम मिळत आहेत एखाद्या बंगल्यामध्ये, तर तिथे जाऊन माझं माझं मी अन्न शिजवू शकतो का, तयार करू शकतो का, जेणेकरून माझा ॲटलिस्ट सकाळचा ब्रेकफास्ट, म्हणजे मी हेवी ब्रेकफास्ट ज्याला ब्रंच आपण म्हणतो तो तर घेतला तर कदाचित दुपारचं लंच मला स्किप करता येईल आणि फिरून मी आलो संध्याकाळी 5-6 नंतर तर मला संध्याकाळी स्वतःचा परत आहार तयार करून, म्हणजे माझ्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीने, 2 व्यक्तीने मदत करून तो सगळा स्वयंपाक जर मी तयार केला तर ते देखील माझे पैसे वाचवू शकतात. पण राहणं, खाणं, पिणं हे जर मी पूर्ण त्या कंट्रीवर आणि तिथल्या हॉटेल्सवर डिपेंड असेल तर ते खर्चिक आहे, मोठं खर्चिक आहे आणि त्याच्यासाठी मोठी SIP ही गरजेची आहे.
राईट. अगदीच. आपल्या या पॉडकास्टमध्ये थोडा वेगळा विषय झाला, पण मला असं आलं की अनेकांचं स्वप्न आहे आणि पर्यटन आणि मराठी माणूस यांचं खूप जवळचं नातं आहे. आपल्याला फिरायला खूप आवडतं, मग ते राज्यात असो, देशात असो किंवा देशाबाहेर असो.
सो सिंगापूरला निरंजन, मी नो हॉटेलला 2 दिवस होतो, तर तिथे मला प्रभात रोडची पुण्यातली काही लोकं भेटली, नागपुरातली काही लोकं भेटली.
वा. <laughs>
सो मॅक्झिमम महाराष्ट्रीयन मला तिथे मिळालीत. बऱ्याच जणांशी मैत्री झाली, एक डॉक्टर मित्र झालेत. सो असं काही नाही आहे, लोकं भेटतात. आणि जसं तुम्ही म्हणालात तर मराठी माणसाचं स्वप्न आणि मराठी माणूस हा जोडला गेला आहे पर्यटनाशी.
अगदीच अगदीच. त्यामुळे आपल्या सगळ्या श्रोत्यांना, मराठी माणसांनाही अपील आहे की तुम्हालाही समजा असं काही तुमची ट्रिप प्लॅन करायची आहे, त्यासाठी SIP सुरू करायची आहे आणि हा पॉडकास्ट ऐकून तुम्हाला वाटतं की ती लगेच सुरू करायला पाहिजे, तर तुम्ही crescent ला हक्कानं संपर्क हा साधू शकता.
नक्कीच साधू शकतो निरंजन, प्रत्येकाने फोन करायला हरकत नाही आहे. कारण सिंगापूरला जाण्यासाठी लागणारा खर्च किंवा मला US trip plan करायची आहे त्याच्यासाठी लागणारा खर्च, मला ऑस्ट्रेलिया महिन्याभरासाठी प्लॅनिंग करायचं आहे त्याच्यासाठी लागणारा खर्च, असं जर डिटेलिंग आपण केलं, त्या प्रत्येक एरियाची माहिती घेऊन, ओके, त्या त्या कंट्रीमध्ये, कारण मला world tour जेव्हा प्लॅन करायची आहे ना तेव्हा मला ह्या गोष्टींची जुजबी माहिती घेऊन चालणार नाही. त्या त्या देशात मला आज किती खर्च होतोय आणि मग मी 5 वर्षानंतर ती टूर करणार असेल तर मला इन्फ्लेशनची कॉस्ट किती आहे, तिथली स्टेईंग कॉस्ट माझी कशी वाढणार आहे किंवा फूड कॉस्ट कशी वाढणार आहे, याचा अंदाज घेत जर मी एका व्हॅल्युएशनला अराइव्ड केलं आणि त्याचं डिस्काउंटिंग कॅश फ्लो मेथडने आज मी त्याची किती SIP केली पाहिजे, इन्व्हेस्टमेंट त्याची किती केली पाहिजे, असं अंडरस्टँडिंग जर स्वतःचं वाढवलं, हेच crescent च्या माध्यमातून मी लोकांना सांगतो की अशा पद्धतीने प्लॅनिंग करा, म्हणजे तुमचं मराठी माणसाचं world टूरचं स्वप्न नक्की साकार होईल.
परफेक्ट. सो crescent चा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे 9764125533. नंबर मी परत एकदा रिपीट करतो, 9764125533. याशिवाय तुम्ही crescentmfd.com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना याची लिंक नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon music यासह crescent च्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात funda mutual fundacha हा पॉडकास्ट. ही crescent ची निर्मिती असून साऊंड्स क्रिएटची 2024ची प्रस्तुती आहे. डिस्क्लेमर: म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
funda mutual fundacha या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा SoundsGreat NM Audio Solutions LLP जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.